हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे.
हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अन पुन्हा पसरो मनावर शुद्धतेचे चांदणे.
महाराष्ट्र विद्यालय या ठिकाणी आहे.
माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
लहान मुलांना मुलांचा माता पालकांचं कार्यक्रम या ठिकाणी. आजचा हा दिवस आपण पूर्ण मागील वर्षी 23-24 या सालामध्ये लहान मुलं शहरातील मुलांसाठी एक सर्वे करण्यात आला होता. या सर्वेमध्ये त्या मुलांचा काय आहार आहे हा एक महत्त्वाचा विषय होता. तर हा सर्वे केल्यानंतर सर्वांना असं लक्षात आलं की आपली शहरातली जी मुलं आहेत ती काय करतायत, जास्तीत जास्त या पदार्थातून म्हणजे नॉनव्हेज त्यांचे अन्नपदार्थ आहेत.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी.
या दवाचा आपल्या शरीरावरती कसा वाईट परिणाम होतो हे डॉक्टरांनी ह्या सर्व पालकांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं. मग याच्यातून आपली मुलं कशी वाचली पाहिजेत, आपल्या स्वतःचं आरोग्य कसं चांगलं राहिलं पाहिजे, यासाठी त्यांनी काहीतरी उपाययोजना करण्याचं ठरवलं. मग काय करता येईल, याच्यातून प्रत्येकाने वेगवेगळे निष्कर्ष सांगितले, आपल्याला काय करता येईल यासाठी वेगवेगळे मार्ग सांगितले.
भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी, सूर्य सत्याचा उद्या उगवेल आहे खातरी तोवरी देई आम्हाला काजव्यांचे जागणे.
त्यामध्ये त्यांनी सांगितले की आपल्या सर्वांचा आहार बदलला पाहिजे. मग आहारामध्ये आपण काय खाल्लं पाहिजे, तर चपाती खातो, भात खातो, आमटी खातो, हे सर्व आपलं ठरवलं. या व्यतिरिक्तही आणखीन भरपूर अशी धान्य आहेत जी आपल्या विद्यार्थ्यांना माहीत सुद्धा नाही आहेत. अशी धान्य आपण शेतामध्ये शेतकरी पिकवतो. पण ते धान्य, त्याची माहिती, त्याच्या आपल्या शरीराला होणारे काय काय फायदे आहेत ते सर्व आपल्यापर्यंत पोहोचवायचे आहे.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच मुची प्रार्थना.
मग त्यासाठी काय करता येईल? तर प्रधानमंत्री कार्यालयाने या योजनेची सुरुवात केली. म्हणजे वरतून केंद्र लेवलवरून ही योजना राबवण्यात येत आहे. त्या कार्यालयाने असं ठरवलं की प्रधानमंत्री पोषण आहार योजना चालू करूया. मग ही योजना चालू करूया, ती मुलांपर्यंत पोहोचवायची कशी? तर त्यांनी
रणविजय, हा
पहिल्यापासून तो भाषण करतोय.
हा
लाभले आयुष्य जितके ते
आणि आता शिवगर्जना त्याला मी पहिल्या दिवशीच दिलेली लिहून.
हा.
जगावे चांगले, पावले चालू पुढे जे थांबले ते संपले.
आमची आई सुद्धा म्हणली त्याला एवढा अवघड शब्द देऊ नको. मी त्याला म्हटलं बाबा तुला जमणार नाही पहिल्या दिवशी, तोंडात शब्द बसणार नाही तुझ्या. तो नाही म्हणला, मी करणार तर हेच करणार. अरे राहू दे, दुसऱ्या वर्षी ते पोवाडा वगैरे म्हणलं, पण नाही म्हणला, मी शिवगर्जना घालणार.
घेतला जो श्वास आता तो पुन्हा ना लाभणे.
तिसऱ्या दिवशी त्याचा संपूर्ण भाषण पाठ झाला. नंतर मॅरेथॉनला म्हटलं राहू दे, तू भाग घेऊ नको, तुला मोठी आहेस तू तुझ्यापेक्षा.
माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच
तर नाही, तुलाच माहित नाही, आमचं पोवाडा तू तासावर तासावर चांगलं केलं केले, तुला माहित नाही. आणि तो खूप म्हणजे असं धाडशी आहे आणि तो शेतात पण सांगतात तू एवढी शिकलेस आणि तुझी मुलं तू बऱ्याच शाळेत का घालत नाही?
हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे हीच मुची प्रार्थना.
आणि मग आता झेंडा वगैरे तो 2.5 वर्षाचा आहे. मग आता कसं 9 महिना रनिंग झालाय ना, तिला घालणार मी, नाही तिथं बेस होतंय म्हणला व्यवस्थित, त्याचा पाया व्यवस्थित बसतोय. मी म्हटलं नाही घालणार तर 9 नंबरमध्ये घालणार. कसं वैयक्तिक लक्ष बसतंय प्रत्येक शिक्षकांचं. आता मी ह्या मॅडम थोडं काय झालं BDS ला बसवलेलं तर काय चुकलं तर लगेच फोन करणार, असं असं करतोय, अभ्यास करत नाही, हे नाही, त्याच्याकडून ती करून घ्या, हे करून घ्या.
बस
तसं असं हायस्कूलमध्ये म्हणा, दुसऱ्या शाळेत म्हणा, तसं सांगत नाही.
धन्यवाद.
दुसरा जरी मुलगा घातला तर मी 9 नंबर मध्येच घालणार.
Thank you, thank you. आभार.
पदार्थांची माहिती होईल, धान्यांची माहिती होईल आणि हे धान्य आपल्या आहारामध्ये रोज आपण कशा पद्धतीने वापरू शकतो हे त्यांना सांगता येईल, यासाठी त्यांनी ही योजना सुरू केली. आणि या योजनेअंतर्गत त्यांनी सन 23-24 हे वर्ष तृणधान्य वर्ष म्हणून साजरा करण्याचं ठरवलं.
पाककृती स्पर्धा आहे, याचं महत्त्व तुम्हाला सांगितलंय. तुम्ही सगळ्या आई आहात. मला वाटते आपल्या संस्कृती असं म्हणलं जाते पहिल्यांदा, म्हणजे जगातली एकमेव संस्कृती आपली अशी आहे भारतीय संस्कृती, जिथं मातृदेवो भव, पहिल्यांदा मातृदेवो भव, त्यानंतर पितृदेवो भव आणि त्यानंतर आचार्य देवो भव. मग पहिला आईला वंदन, त्यानंतर वडिलांना, त्यानंतर शिक्षकांना. मग आपल्या हिंदू संस्कृतीत सगळ्यात पहिल्यांदा मातृदेवो भव म्हणतात. कारण मातृ कसं असते, स्त्रीचे अनेक रूप आहे. आता आपण परवा गाणं सादर केलं, बोला अंबाबाईचा उदो, जगदंबेचा उदो, अन्नपूर्णा, सप्तशृंगी, सगळ्या देवी नाव आहे, ती अनेक रूप आहेत वेगवेगळ्या प्रकारात. त्या पद्धतीने आपल्या महिला, आता आमच्या पुरुष एक तर नोकरी करत असेल आणि पुन्हा खाणे बाहेर ठेवलं तर स्त्रियांना नोकरी केल्यानंतर नोकरी किंवा घरातलं कंप्लीट काम असेल ते करून पुन्हा आणखी म्हणजे शेतात काम करत असेल किंवा इथं तुम्ही कुठला व्यवसाय करत असाल ते करून तुम्हाला आणखी घरात स्वयंपाक आहे, पाणी आहे, धुणं भांडी सगळं. पुरुषांच्या बाबतीत तसं म्हणलं तर स्त्रियांची कामं कमी म्हणजे वाटते स्त्रियांना काम काय नाही, स्त्रियांची बारीक सारीक कामं आहेत. एक दिवस पुरुषांचं स्त्रीचं काम केलं त्याला कळतंय की स्त्रियांची कामं किती अवघड आहे. तर तुम्ही तुमच्या रूपात ते सगळं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मी सांगतो की आपल्या मुलांसाठी बऱ्याचदा मुलांना मी.